भूमिपुत्र शेतकरी संघटना सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट 10,000 रुपये हेक्टरी मदत द्या, विष्णुपंत भुतेकर. भूमिपुत्र शेतकरी संघटना रक्ताने केलेल्या 1 लाख सह्यांचे निवेदन सरकारला देणार. वाशिम जिल्हा हा राज्यात सोयाबीन उत्पादक बेल्ट म्हणून ओळखला जातो आणि याच विभागात सोयाबीन उत्पादक शेतकरी हा अडचणीत सापडला असून सरकारने मात्र शेतकरींना वायावर सोडल्याचा आरोप भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोडचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी कारंजा विश्राम गृहामधील आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. सद्यस्थितीमध्ये शेतकरींना उत्पादना खर्चपेक्षाही कमी भावात आपला शेतमाल व्यापाऱ्यांच्या घशात घालावा लागत असल्यामुळे शेतकऱ्याचा उत्पादनाचा खर्चही या विक्रीमधून वसूल होत नसल्याचे चित्र आहे. परिणामी सरकारने हमीभावमध्ये शेतकऱ्यांचा सोयाबीन माल खरेदी करावा अशी मागणी सुद्धा विष्णुपंत भुतेकर यांनी केली आहे. परिणामी सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी सरसकट 10,000ची मदत करावी, अन्यथा भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधवांच्या 1 लाख रक्ताने केलेल्या सह्यांचे निवेदन 1 जानेवारी 2025 पर्यंत शासन दरबारी आम्ही देणार असल्याचे सुद्धा म्हटले आहे. यावर जर सरकार राजी नाही झाले तर मात्र शेतकरी भूमिपुत्र संघटना ही फेब्रुवारी महिन्यापासून आपल्या आंदोलन अधिक तीव्र करण्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये भुतेकर यांनी दिली आहे. पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधव तथा भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.
उत्पन्न बाजार समितीचे सभापती होते आणि ज्यांची आता स्तुती केली, मेलेल्या माणसाच्या विरोधात बोलू नये, पण राजेंद्र पाटणीला मी असं म्हटलं की विधानसभेला मुद्दा उपस्थित करा. बरं काय दादा, काय काय हिंमत नाही झाली राजेंद्र पाटणीचा मुद्दा उपस्थित करायचा झाला. त्या ह्याच्यामध्ये मग ज्याच्यावर केसेस झाल्या, फौजदारी केसेस झाल्या साहेब, तो माझ्याकडे आला, गजानन मग तुमचं ना काय बिघडवलं? म्हटलं माझं तुम्ही काहीच नाही बिघडवलं, नाही तुमचं काहीच नाही बिघडवलं, पण या 15 कोटी रुपयामध्ये ज्यानं 10 कोटीची बॅग नेली तो वाजपेयी नावाचा अधिकारी होता. रामविलास पासवान अन्न पुरवठा मंत्री होते देशाचे. भाऊसाहेब कुंडकरचा फोन नव्हता उचलला, त्यांनी माझा उचलला होता, कारण बिहारमधून माझी त्याची बोलणी. साहेब, जीवावर उदार होऊन आपण 15 कोटी रुपयाचा घोटाळा केला.
बच्चूभाऊ कडूला मारण्यासाठी 10 लाख कबूल केले होते त्या अधिकारी. बच्चू भाऊला 4 जुलैला मी बाहेर काढलं होतं त्या ऑफिसमधून. म्हटलं 5 जुलैला तुमचा कोणी करत काहीच नाही, कारण त्यात असं नाही केलेलं तुम्हाला माहीत नसतं. चल आगे चल.
25 मार्च.